मंडणगड तालुक्यातील कुडूक बुद्रुक येथील एका गर्भवती महिलेचा बाळासह मृत्यू झाल्याने संताप व्यक्त करण्यात येत आहे. 10 मे रोजी हा प्रकार घडला. तालुक्यातील आरोग्य विभागाच्या कारभाराचा फटका या महिलेला बसल्याची चर्चा सुरू आहे. यामध्ये प्राथमिक आरोग्य केंद्र, ग्रामीण रुग्णालयाच्या कार्यपद्धतीवर प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात आहे. या प्रकाराची सखोल चौकशी झाली पाहिजे अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे. या संदर्भात या महिलेच्या कुटुंबियांकडून मिळालेल्या माहितीनुसार तालुक्यातील कुडूक बुद्रुक या गावातील विधी संदेश सावणेकर वय 32 या 7 महिन्यांच्या गरोदर होत्या. त्यांना अचानक त्रास होऊ लागल्याने कुटुंबातील लोकांनी त्यांना प्राथमिक आरोग्य केंद्र देवारे येथे उपचारासाठी आणले. देवारे प्राथमिक आरोग्य केंद्रातील वैद्यकीय अधिकारी यांनी प्राथमिक उपचार करून पुढील उपचाराकरिता रुग्णवाहिकेद्वारे मंडणगड येथील ग्रामीण रुग्णालयात विधी यांची प्रकृती आणखीनच बिघडली. येथील वैद्यकीय अधिकाऱ्यांनी अधिक उपचाराकरिता दापोली येथील उपजिल्हा रुग्णालयात नेण्यास सांगितले. मात्र पुढील उपचारासाठी नेण्यासाठी आवश्यक असणारी रुग्णालयातील रुग्णवाहिका उपलब्ध झाली नाही. नातेवाईकांनी 108 वर फोन केला असता ती रुग्णवाहिका अन्य ठिकाणी गेल्याचे सांगण्यात आले. 102 ही रुग्णवाहिका रुग्णालयातच होती, मात्र विविध कारणे सांगून ती उपलब्ध करून दिली गेली नाही असे नातेवाईकांनी सांगितले. नाईलाजाने कुटुंबियांनी खाजगी रुग्णवाहिकेचा आधार घेऊन दापोली गाठले. मात्र रुग्णवाहिकेच्या गोंधळात अधिक वेळ गेल्यामुळे विधी सावणेकर यांचा प्रवासादरम्यान बाळासह मृत्यू झाला. रुग्णवाहिका उपलब्ध नसणे, ऑक्सिजनची उपलब्धता नसणे, चालक नसणे, डिझेल नसणे अशी अनेक कारणे रुग्णवाहिकेसंदर्भात आरोग्य विभागाकडून देण्यात आली आहेत. शासनाच्या वतीने गर्भवती महिलांसाठी विविध योजनांच्या माध्यमातून आवश्यक सेवा उपलब्ध करण्यात आलेल्या असतानाही मंडणगड तालुक्यांमध्ये या सेवेची अंमलबजावणी का होत नाही असा प्रश्न उपस्थित होतोय. या संदर्भामध्ये तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर अभिषेक गावंडे यांच्याशी संपर्क केला असता माहिती घेऊन या संदर्भात अधिक माहिती देतो असे त्यांनी उत्तर दिले. त्याचबरोबर 12 मे रोजी या संदर्भामध्ये अधिक माहिती घेण्यासाठी प्राथमिक आरोग्य केंद्र देव्हारेचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर हाके यांना संपर्क केला असता त्यांचा दूरध्वनीवर संपर्क होऊ शकला नाही. कुडूक बुद्रुकमधील त्या महिलेला उच्च रक्तदाबाचा त्रास होत होता. त्यांना अधिक उपचारासाठी दापोलीत नेण्याचा सल्ला दिला गेला, परंतु 102 रुग्णवाहिका उपलब्ध झाली नाही. या प्रकरणी चौकशी सुरू आहे. कोल्हापूर येथील आरोग्य उपसंचालकांनी चौकशी अधिकारी नेमले आहेत. तत्पूर्वी जिल्हा शल्यचिकित्सकांनी चौकशी केली आहे. अहवालानंतर योग्य ती कार्यवाही केली जाईल.